माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. प्रभाग क्रमांक एक, लोकसंख्या एकूण सदतीस हजार नऊशे पंचावन्न, कसबे सोलापूर, शेळगी गावठाण. प्रभागाची व्याप्ती कारंबा रोड, गणेशनगर, तुळजापूर नाका, जवळकर वस्ती, रमाबाई आंबेडकर नगर, चंडक हायस्कूल, हनुमान नगर, वर्धमान नगर, रूपाभवानी मंदिर, मड्डी वस्ती, स्टेट बँक कॉलनी, शेळगी गावठाण परिसर. प्रभाग क्रमांक दोन, एकूण लोकसंख्या चौतीस हजार सहाशे तीन, दहिटणे शेळगी सातपुते वस्ती, कामाक्षीनगर. प्रभागाची व्याप्ती दहिटणे गावठाण, ऋषिकेश नगर, मित्रनगर, कामाक्षी नगर, महालक्ष्मी नगर, मेहताब नगर, oil mill, Dayanand college, Gongade बंगला, चिरागली मंगल कार्यालय व त्याचा आसपासचा परिसर. प्रभाग क्रमांक तीन, एकूण लोकसंख्या अडतीस हजार सातशे पंधरा, शाहीर वस्ती, घोंगडे वस्ती, जोडभावी पेठ. प्रभागाची व्याप्ती शाहीर वस्ती, मंत्री चंडकनगर, सिद्धेश्वर महिला पॉलिटेक्निक, सोनी बंगला, घोंगडे वस्ती, गणेश नगर, दाळगे प्लॉट, काडादी हायस्कूल, जय भवानी हायस्कूल, हुतात्मा स्तंभ, जोडभावी पेठ व त्याचा आसपासचा परिसर. प्रभाग क्रमांक चार, एकूण लोकसंख्या तेहतीस हजार सहाशे एक्क्याऐंशी, बागले वस्ती, पश्चिम मंगळवार पेठ तसेच पूर्व मंगळवार पेठ. प्रभागाची व्याप्ती बागले वस्ती, गौरानगर, नीलानगर, कस्तुरबा मार्केट, येल्लेश्वरवाडी, सारडा प्लॉट, मराठा वस्ती, मुकुंदनगर, जम्माचाळ, कनके मंगल कार्यालय, पश्चिम मंगळवार पेठ, पूर्व मंगळवार पेठ व त्याचा आसपासचा परिसर. प्रभाग क्रमांक पाच, एकूण लोकसंख्या तेहतीस हजार आठशे एकोणसत्तर, केगाव शिवाजीनगर बाळे, सिंहगड कॉलेज, सोलापूर विद्यापीठ, केगाव गावठाण, शिवाजीनगर, बाळे गावठाण, Mahesh society, Chidgupkar hospital, S T depot, S T stand, Vasant Vihar, Thobdenagar, Bale railway station व त्याचा आसपासचा परिसर.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.